जय हिंद, नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi S S C and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आहे. तर बघा, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्हीच मला सांगितलेलं आहे की मॅडम आम्हाला डॉक्युमेंटचा व्हिडिओ हवा आहे, की आम्हाला जर रेल्वेचे फॉर्म भरायचे आहे, कसले फॉर्म भरायचे आहेत, R R B N T P C भरती दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला पोस्ट हवी आहे, जागा हवी आहे, आम्हाला फॉर्म भरायचे आहे, तर आम्हाला कुठले डॉक्युमेंट लागणार. तर यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत आज डॉक्युमेंटचा एक व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्हाला डिटेल समजणार आहे की तुम्हाला कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, तुम्हाला काय फॉर्म भरताना तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी परफेक्ट लागणार आहे, नाही तर तुमचे फॉर्मही रिजेक्ट होऊ शकतात. या सगळ्या गोष्टी आज आपण इथे जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं. ओके, व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करून घ्या बरं. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला किंवा आजच्या आपल्या माहितीला. ठीक आहे, तर बघा तयार ठेवा हे डॉक्युमेंट, कारण लवकरच फॉर्म प्रक्रिया सुरू होणार आहे. कशाची? रेल्वेच्या टी सी साठीची. ठीक आहे, तुमचे नोटिफिकेशन तर पडलेलंच आहे, पण फॉर्मची जी प्रक्रिया आहे की कधीपासून फॉर्म स्टार्ट होत आहे हे लवकरच सुरू होणार आहे, जास्त वेळ काही लागणार नाही. आता जागा दहा हजार आठशे जागा आहे, सर्व नोटिफिकेशन आपल्याकडे आलेली आहे. सो डॉक्युमेंट तर रेडी करायचेच आहे तुम्हाला. ठीक आहे, तर सुरुवात करत आहोत आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्ही आता तुम्हाला सर्वांना माहिती हे आपलं आहे ॲन्युअल कॅलेंडर रेल्वेचं, ज्याच्यामधून आपल्याला समजतं की किती पोस्ट आहे, किती जागा आहे, कशासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आता होती तुमची पोस्ट ग्रॅज्युएट लेवलची आणि दुसरी आहे अंडर ग्रॅज्युएटची. आता अंडर ग्रॅज्युएटसाठी तुम्हाला लागतं बारावी पास, ट्वेल्थ पास. आपण विचार करत आहोत टी सीच्या पोस्टची. टी सी तुमचं लेवल थ्री मध्ये येतं. ओके, लेवल थ्री मध्ये तुमचं टी सी जातो. ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावीच्या बेसवरती तुमची लेवल दोन आणि तीन आहे आणि ग्रॅज्युएशनच्या लेवलवर आपण पाच पोस्ट बघितलेला आहे, बरोबर ना. स्टेशन मास्टरची पण पोस्ट आहे, चांगली लेवलची पोस्ट आहे ती, ती लेवल सिक्स ला जाते. ठीक आहे, चार पाच सहा लेवल जे आहे ते तुम्हाला ग्रॅज्युएट लेवलमध्ये आहे आणि ट्वेल्थ पास साठी तुम्ही ट्वेल्थ पास आहे तुम्ही टी सी साठी फॉर्म भरू शकता, ती लेवल तीन मध्ये. बघा, जशी लेवल असते ना त्याच पद्धतीने पेमेंट सुद्धा असतं, सो लक्ष ठेवायचंय. लेवल तिसरी पोस्ट आहे ही. ठीक आहे, तर आता ह्याचे जर तू फॉर्म, आता आपल्याला नोटिफिकेशन आलेली आहे, सर्वांना माहिती दहा हजार आठशे याच्या जागा आहेत, पण आता ह्याच्या फॉर्मसाठी आपल्याला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते आपण आधीपासून रेडी करून ठेवूया, कारण एकदम फॉर्म येणार आणि आपले डॉक्युमेंट रेडी असणार नाही, मग आपण काय करायचं असं सगळ्यांच्या मनात प्रश्न येईल, म्हणूनच आपण डॉक्युमेंटचा व्हिडिओ पटकन घेऊन आलेलो आहोत. तर बघा, आता जुलै सप्टेंबर मध्ये सांगितलंय, जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना सुरू झाला. ठीक आहे, आता तुमचे फॉर्म येतील कारण जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान म्हटलंय, नोटिफिकेशन आलेली आहे, फॉर्म येणार आहे. ठीक आहे, आता पहिले जसं जानेवारी मार्च मध्ये ए एल पी चे फॉर्म भरले गेले आहे आपले आणि एप्रिल जून मध्ये टेक्निशियनचे सुद्धा फॉर्म भरले गेले, बरोबर की नाही. ह्याच्या किती होत्या, साडेपाच हजार जागा होत्या, त्याच्यानंतर जागा वाढल्या सुद्धा होत्या, बरोबर ना. टेक्निशियनच्या सुद्धा जागा वाढल्या होत्या. आता याच्या जागेबद्दलही माहिती आपल्याकडे आलेलीच आहे. तर जाणून घेऊया ट्वेल्थ बेसवरचे आपले सगळे डॉक्युमेंट जे तुम्हाला टीसी साठी लागणार आहे, जे की आता पुढे येणारच आहे. ओके, तर बघा पहिले आहे डॉक्युमेंट रिक्वायर्ड. ठीक आहे, आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट हवे आहे R R B N T P C मध्ये फॉर्म भरण्यासाठी, बघा तुम्ही सेंट्रल लेवलला जात आहात, त्याच्यामुळे तुमचे फॉर्म, तुमचे ऍप्लिकेशन एकदम ॲक्युरेट असलं पाहिजे, त्याच्यात कुठलंही करेक्शन येता कामा नाही, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होईल. आणि कशावर रिजेक्ट होणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम आहे डिटेलमध्ये तुमचं आधार कार्ड हवं आहे. ठीक आहे, आधार कार्ड तुमचं कसं पाहिजे, डिटेल ऑफ आधार कार्ड. मग आधार कार्ड कसं पाहिजे की एकदम प्रॉपर आधार कार्ड हवंय, असं काही नको की मी माझा जन्म तेव्हा झाला होता आणि माझ्या आधार कार्डवर दुसराच नंबर आहे, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ला जन्माला आले आणि अठ्ठ्याऐंशीचा ते आधार कार्ड आहे तुमच्याजवळ. असं भरपूर जणांच्या आधार कार्डमध्ये चुका आहेत, चुका दिसलेल्या आहेत. तर तुमच्याकडे जे व्यवस्थित आधार कार्ड असेल किंवा समजा तुमचा लहानपणीचा फोटो असेल, तुम्ही अपडेटच केलेले नाही आतापर्यंत आधार कार्ड, तर आधार कार्ड नेहमी अपडेट करायचं असतं. आपला जो थंब आहे आपल्या वयाप्रमाणे ते बदलत असतं, आपला चेहरा, आपले डोळे, ठीक आहे, तर हे बदलत असतात. म्हणजे दुसऱ्याचे डोळे आपल्याला येतात, दुसऱ्याचा चेहरा येतो असं नाही, पण आपल्या बालपणीचा फोटो असेल आधार कार्डवर तर तो चालणार नाही. आधार कार्ड तुमचं अपडेट हवं. आधार कार्डवरती तुमचा ऍड्रेस, तुमचं एज, ठीक आहे, हे सर्व अपडेट हवं आहे. तुमची birth date, birth year update असेल तेच आधार कार्ड इथे लागणार आहे. आणि व्हॅलिड मोबाईल नंबर, ठीक आहे. दुसरं काय आहे मेन मुद्दा, पहिलं डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड, दुसरं लागणार आहे व्हॅलिड मोबाईल नंबर. व्हॅलिडचा अर्थ काय, जो तुमचा सुरू आहे मोबाईल, ठीक आहे, जो नंबर सुरू आहे. कारण बघा तुम्हाला ईमेल I D वरती आणि मोबाईल नंबरवरती ओटीपी येतो फॉर्म भरत असताना, ठीक आहे. मग तो ओटीपी येण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर जो चालू आहे तो पाहिजे आणि ईमेल सुद्धा. आता तुमचे फॉर्म आलेले असेल किंवा तुमचे एक्झामचं काय असेल तर ईमेल I D वर पण येतं, है ना, माहिती तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही भरपूर परीक्षा देतात, बरोबर की नाही. मग व्हॅलिड मोबाईल नंबर हवा आणि ईमेल I D हवा. Then आहे बघा स्कॅन इमेज ऑफ फोटोग्राफी आणि सिग्नेचर. आता पहिले कसं होतं की तुम्ही फोटो कुठून तरी काढून यायचे आणि ते फॉर्मला तुम्ही लावत होते किंवा तुम्ही डायरेक्ट फोटो अपलोड करत होते. आता तसं नाहीये. आता तुम्ही जे फॉर्म भरतात ना त्याच्यात तुम्ही बघितलं असेल की आता काय होतं की ऑनलाईन लगेच तिथल्या तिथे तुम्हाला फोटो तुमचा स्कॅन करावा लागतो. तुमचा फोटो तुम्ही जसे आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात, जसे प्रेझेंट आहात, फॉर्म भरत आहात तसा तुमचा फोटो लागतो. सो तुम्हाला तसा स्कॅन फोटो लागणार आहे आणि बिना हलवता ब्लर करता.
काही कुठं पण इकडे तिकडे मोबाईल हलवत बसून फोटो काढायचा नाही, नाही तर तो फोटो जर ब्लर झाला तर तो रिजेक्ट होऊन जातो आणि पुन्हा मग तुम्हाला लवकर भरता येईल नाही येईल काही माहिती नाही आपल्याला. सो तुम्हाला स्कॅन सिग्नेचर, सिग्नेचर पण कशी हवी आहे, स्कॅन हवी आहे आणि फोटोग्राफी सुद्धा तुम्हाला स्कॅन हवी आहे. ठीक आहे, हे तीन डॉक्युमेंट समजले का तुम्हाला पहिले? ठीक आहे, कोणतं सांगितलं, डिटेल आधार कार्ड, त्यानंतर व्हॅलिड मोबाईल नंबर आणि स्कॅन इमेज तुम्हाला हवी आहे. नंतर फोर्थ बघा document, scan copy of the caste certificate. आता बघा कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, S T S T S C लोकांना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे इथे. ठीक आहे, जे जनरल मध्ये जातात त्यांना कास्ट सर्टिफिकेट नाही लागणार, पण बाकी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार. पण आता आता बघा तुम्ही जर यादव असाल, ठीक आहे, समजा तुम्ही यादव आहात तर तुम्ही ओबीसी मध्ये जाऊ शकतात, तुम्ही ओबीसी मध्ये सेंट्रलला केंद्राच्या ह्याच्यात जाऊ शकतात यादव असाल तर. पण जे जाट समाजाचे असतात बघा, हम्म काय असतात, जाट समाजाचे असतात, ठीक आहे, ते जनरल मध्ये जातात. तिकडे कशामध्ये जातात, जनरल मध्ये जातात. आता तुम्ही यादव जर असेल तर तुम्ही ओबीसी मधून फॉर्म भरू शकतात, पण त्यांचा जो जाट समाज आहे तो जनरल मध्ये जातो. मग याच्या अशा व्यक्तींनी घाबरून न जाता काय करायचं आहे, तुम्ही ईडब्ल्यू एस चा फॉर्म भरायचा आहे. कशाचा फॉर्म भरायचा आहे, ईडब्ल्यू एस चा फॉर्म भरायचा. ईडब्ल्यू एस साठी तुम्हाला लागणार आहे इन्कम टॅक्स सर्टिफिकेट. ठीक आहे, तुमचं काय लागणार, इन्कम सर्टिफिकेट. तुमच्या इन्कम सर्टिफिकेट शिवाय तुमचं ईडब्ल्यू एस बनत नाही. सो काय करायचं, तर तुम्हाला जनरल मध्ये फॉर्म नाही भरायचा आहे, तुम्ही ईडब्ल्यू एस काढा आणि ईडब्ल्यू एस तुमचं भेटून जाईल, तुम्हाला जास्त दिवस नाही लागत त्याच्यासाठी. पण तलाठी ऑफिस वगैरे मध्ये पण तुम्ही जाऊन करू शकता, त्याच्यासाठी तुमचं इन्कम सर्टिफिकेट तिथे लागणार आहे. नंतर तुमचं आहे, लक्षात आलं काय सांगितलं मी तुम्हाला इथे, की तुम्हाला scan copy of caste certificate, caste सर्टिफिकेटची scan copy लागणार आहे. जे जनरल वाले त्यांना नाही लागणार, बाकी सगळ्यांना लागणार आहे. तुम्ही यादव आहात ओबीसी मध्ये भरू शकतात, जाट समाजाचे आहात तुम्ही जनरल मध्ये भरू शकतात. जनरल मध्ये नाही आता नाही जायचंय, ईडब्ल्यू एस काढा, त्याच्यासाठी हे इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतर दुसरं आहे detail of the online payment. आता तुम्ही कसं पेमेंट करणार आहात, ऑनलाईन पेमेंट करणार आहात की कसं तुम्ही पेमेंट करणार आहात त्याची डिटेल तुम्हाला पूर्ण इथे द्यावी लागणार आहे. तर हे होते तुमचे डॉक्युमेंट. ओके, हे काय होते तुमचे डॉक्युमेंट. डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड पाहिजे, व्हॅलिड नंबर पाहिजे, स्कॅन फोटोग्राफ अँड सिग्नेचर पाहिजे, नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागतं आणि ऑनलाईन पेमेंट तुम्ही कसं करणार आहे त्याची डिटेल लागते. हे तुमचं इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला एकदम क्लिअर पाहिजे, एकदम क्लिअर पाहिजे. इथपर्यंत समजलं असेल तर पुढे जाऊया. पुढे बघा डॉक्युमेंट फोटोग्राफी. आता बघा तुम्हाला असं सांगितलंय की फोटोग्राफी पाहिजे, तर कसा पण फोटो काढून स्कॅन करून तुम्हाला सांगितलं की ब्लर नको म्हणून तुम्ही पाठवून दिला, कुठल्याही साईजचा चालणार नाही. डॉक्युमेंट आणि फोटोग्राफी बघा, रेल्वेमध्ये जायचंय आपल्याला, रेल्वे दिसते इकडे, बना रे तुम्ही, तुम्ही रेल्वेमध्ये जा, तुम्ही असाल, तुम्ही रेल्वेमध्ये टी सी बनाल, तुमची पोस्ट असेल तर आम्हाला तुम्हाला कॉन्टॅक्ट तरी करता येईल की बाबा आम्हाला इथून इथे जायचंय, आमचं तिकीट तूच कन्फर्म करून दे, बरोबर की नाही? तुम्ही काहीतरी बना, आमची खूप अशी इच्छा आहे, म्हणून इतकं जीव तोडून तुम्हाला सांगतो. प्रत्येक अपडेट, प्रत्येक नोटिफिकेशन, कुठले फॉर्म भरा, कुठले नका भरू, सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला शेअर करतो, सांगतो, कारण खूप मनापासून इच्छा आहे की तुम्ही काहीतरी व्हा लवकर, है ना. आता बघा डॉक्युमेंटचा जर विचार केला तर आपल्याला जे फोटोग्राफ आहे ते कसे हवेत, मग लक्ष द्यायचे. साईज किती पाहिजे, ट्वेंटी केबी ते पन्नास केबी पर्यंत, किलोबाइट्स पर्यंत, जास्त नाही पाहिजे. सांगितलं तर तुम्ही फुल एच डी मध्ये जाऊन करून टाकाल असं चालणार नाही, ठीक आहे. डायमेन्शन तिथे पस्तीस एम एम दिलेला आहे आणि एक्स दिले आहे पंचेचाळीस एम एम दिलेला आहे, ठीक आहे. या साईज मध्ये पाहिजे. फक्त तुम्ही काय करता, सायबर कॅफेवाल्याकडे गेला तर तो सगळं व्यवस्थित करेल, पण आपल्याला असं असतं ना की पहिला ट्राय आपल्यावरच मारायचा आहे, पहिल्यांदा ऑनलाईन आपणच भरून घ्यायचा आहे आपला फॉर्म, तर आपला ट्राय पहिल्यांदा मारताना आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेऊन फॉर्म रिजेक्ट करून घ्याल, तर तसं चालणार नाही, तसं करायचं नाही. त्याच्यानंतर जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते पण फुल एच डी मध्ये देऊ बा आम्ही, एस सी एस टी वाल्यांना लागणार आहे कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे. तर त्यांनी पण काय करायचंय, साईज किती पाहिजे त्याची पण वीस केबी ते पन्नास केबी ह्याच्यासारखंच पाहिजे आहे. फॉर्मॅट जसं दिलंय, जेपीजी सांगितलंय, डायमेन्शन जसं इथे दिलेलं आहे तसं प्रॉपर इकडचं पण डायमेन्शन आहे पस्तीस एम एम, ठीक आहे, समजत आहे. त्याच्यानंतर सिग्नेचर, मग सिग्नेचरला तुम्हाला काय लागणार आहे, तर सिग्नेचर सुद्धा तुमची पन्नास केबी ते शंभर केबी पर्यंत पाहिजे, ठीक आहे. सिग्नेचरची साईज पन्नास केबी ते शंभर केबी, ठीक आहे. लक्षात आलंय तुम्हाला डॉक्युमेंट कसे पाहिजे. जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थित फोटोग्राफ दिला नाही, त्याची साईज व्यवस्थित आहे का, कास्ट सर्टिफिकेट फुल एच डी मध्ये चाललंय द्यायला, तसं चालणार नाही. जशी साईज सांगितली त्याच पद्धतीने द्यायची, नाही तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. आता बघा, आता तुम्हाला काय करायचंय रे, ऍप्लिकेशन फी बद्दल सांगणार आहे मी, ठीक आहे. आता ही ऍप्लिकेशन फीचं काय दिलेलं आहे त्यांनी, जर तुम्हाला बघा पाचशे रुपये दिले सांगितलेले आहेत, ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगितलंय, तर टोटल फीज किती आहे, पाचशे आहे. तर तुम्हाला रिफंडेबल किती आहे, जेव्हा तुमचे फॉर्म भरले जातील, प्रक्रिया फॉर्मची होऊन जाईल, हम्म तर तुम्हाला त्याच्यातले पैसे अडीचशे रुपये रिटर्न येतील. किती रुपये रिटर्न येतील, अडीचशे रुपये. याच्यामध्ये तुम्हाला किती रुपये रिटर्न येतील दिसत आहे, अडीचशे रुपये तुमचे काय होणार आहे, रिटर्न येऊन जाणार आहे. लक्षात येत आहे का बाळांनो? बघा इथे रिफंडेबल किती आहे, अडीचशे रुपये येतील इथे तुम्हाला. आणि समजा तुम्ही जर एस सी एस टी असाल, ठीक आहे, तुम्ही काय आहात एस सी एस टी जर तुम्ही असाल तर तुम्हाला बघा इथे दिलं आहे पीडब्ल्यू डी दिलं आहे, फिमेल दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला तर इथं वाचता येईल. तर त्यांना किती आहे, अडीचशेच रुपये फी आहे. तर ह्यांची पूर्ण टोटल फी परत येणार आहे. किती रुपये फी परत येणार आहे, टोटल फी परत येणार आहे, म्हणजे अडीचशेच्या अडीचशे रुपये तुमचे पुन्हा येणार आहे तुमचा फॉर्म एकदा भरला गेल्यानंतर. हम्म समजतंय का?
तुमचे तुम्ही जेव्हा फर्स्ट सीबीटी देणार, अपेअर व्हाल, तेव्हा तुमची फी अडीचशेच्या अडीचशे तुम्ही रिटर्न घेऊ शकतात. पण ही कधी घेणार? जेव्हा तुम्ही सायबर कॅफेकडनं जर फॉर्म भरत असेल तर तुम्ही तुमचा बँक अकाउंट दिला तरच तुम्हाला ती रिटर्न येणार आहे. जर तुम्ही तुमचा बँक अकाउंट दिलेला नसेल, सायबर कॅफेवाले खूप हुशार असतात, म्हणजे ते हुशार असतीलच, कारण ते काय करतात, आपलाच देतात बँक नंबर. मग बँक नंबर आपला दिल्यानंतर काय होणार आहे, ते सर्व पैसे आपल्याच बँकमध्ये ट्रान्सफर होत असतात. तुमच्याकडून फॉर्म फिलचे तर पैसे ते घेतातच, त्याच्यानंतर जे पुन्हा एवढे फॉर्म भरतात एवढे सगळ्यांचे जे रिफंडेबल आहे ते पण त्यांच्याच अकाउंटमध्ये जातं. त्यामुळे काय करायचंय, बँक सायबर कॅफेवाला तुमच्याकडनं तुमचा अकाउंट नंबर मागणार नाही, पण तुम्ही स्वतःहून त्याला द्यायचंय की नाही माझाच अकाउंट नंबर घे, माझ्याच याच्यातून दे, माझंच आलं पाहिजे आणि मलाच ते रिटर्न आले पाहिजे. समजतं आहे, कळलं आहे? तर चला पटकन आता बघतातच आहे तर व्हिडिओला लाईक पण करून द्या एक, बरोबर. आता आहे पुढची स्टेप जी अतिशय महत्वाची आहे. डॉक्युमेंट बद्दल मी तुम्हाला एकदम इन शॉर्ट सांगून टाकलेलं आहे. डॉक्युमेंट कुठले पाहिजे, चुका कोणत्या करायच्या नाही, फोटोग्राफ कशी पाहिजे, त्या फोटोग्राफची सिग्नेचरची कास्ट सर्टिफिकेटची साईज किती पाहिजे, त्याच्यानंतर फी किती रिफंडेबल आहे, सर्व सांगितलेलंच आहे. सो आता आहे की रिजेक्शन, तुमचं जे ऍप्लिकेशन मध्ये रिजेक्शन होतं तर रिजेक्शन क्रायटेरिया काय आहे, ठीक आहे. आता ब्लर फोटोग्राफी, ब्लर फोटोग्राफ तुमची ब्लर झाली तर रिजेक्ट होऊन जाणार. फोटोग्राफ काय झालेली आहे तुमची, ब्लर झाली, जसं मी तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही रिजेक्ट होऊन जाणार. इनव्हॅलिड सिग्नेचर, तुमची सिग्नेचर इनव्हॅलिड असेल, तुम्ही एक सिग्नेचर केली एकदा स्कॅन करून टाकली आणि नंतर तुमची तिथे सिग्नेचर नाहीच मिळाली, मॅच नाही झाली, तर तुम्ही लगेच तिथून रिजेक्ट होऊन जाणार. त्याच्यामुळे तुमची सिग्नेचर प्रॉपर पाहिजे. मल्टिपल ऍप्लिकेशन द्यायचे नाही. काय करायचं, submitting more than one application form, एकापेक्षा जास्त. आपण मी बोलली ना तुम्हाला फर्स्ट ट्राय आपल्यावरच करतो आपण, बरोबर की नाही. मी फॉर्म भरायला सुरुवात केली, मला माझा फॉर्म भरता येतो, मी एक दोन फॉर्म तीन चार भरून टाकेल, सगळ्या पोस्टला फॉर्म भरून टाकेल आणि सगळ्यालाच मी सगळ्याच पोस्टला पास होऊन जाईल. असे पण विद्यार्थी असतात. सो असा वेडापणा बिलकुल करायचा नाहीये. जे एकासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, एकाच पोस्टवरती फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित त्याचाच अभ्यास करायचा आहे. मल्टिपल फॉर्म भरायला जाल, जो आहे तो पण जाईल, मग बसा पुढच्या वर्षीची वाट बघत, तसं करायचं नाही. नंतर दुसरं आहे age limit criteria. Age limit जितकं तुम्हाला सांगितलंय ना, आता ट्वेल्थ पास सांगितलं, ट्वेल्थ पास सांगितलेलं आहे तेवढंच करायचं आपण. ट्वेल्थ पासच्या बेसिसवर चाललेत ना तुम्ही, अंडर ग्रॅज्युएशनच्या चाललेत ना, एज क्रायटेरिया जेवढा आहे ना तेवढाच करायचं. तुम्ही काय करायचं ह्याच्यासाठी बघा, तुमचं जे टेन्थ क्लासचं हे असतं बघा, सर्टिफिकेट असतं ना टेन्थ क्लासचं, ते सर्टिफिकेट लावायचं त्याला. टेन्थ क्लासचं जर तुम्हाला सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट आणि आपल्या आधारवरचं एज मॅच करतं कधी पण, ते सर्टिफिकेट लावा, म्हणजे तिथं तुमचं बरोबर एज काय होऊन जाईल, बरोबर एज दिसून जाईल की हा हेच एज आहे. टेन्थ क्लासचं सर्टिफिकेटवर तुमचं एज जे आहे ते व्यवस्थित दिसून जाईल. ठीक आहे. नंतर काय दिलेलं आहे? Educational qualification. आता तुम्हाला काय करायचं आहे, जो जे एज्युकेशन रिक्वायरमेंट आहे, ट्वेल्थ पास सांगितलंय ना, तर तुम्ही ट्वेल्थ पास पाहिजे. ट्वेल्थला मी अपियर आहे चालणार नाही. हे सीजीएल ला चालतं. सीजीएल जी कंबाईन ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही ग्रॅज्युएशनला आहात. समजा तुम्ही म्हणाल की मी आता आहे बीएससी करत आहे किंवा मी बी कॉम करत आहे आणि मी फायनल इयरला आहे बुवा, तर चालेल का? तर तुम्ही लास्ट सेमिस्टरला असाल तर तिथे तुम्ही अपिअरिंग म्हणून फॉर्म करू फिल करू शकता. इथे असं चालणार नाही. मी ग्रॅज्युएशन वाल्यांसाठी सुद्धा सांगतेय, म्हणजे फक्त ट्वेल्थ साठी नाही सांगत आहे मी, ग्रॅज्युएशन आणि ट्वेल्थ दोघं आहेत ना आपल्याकडे. बघा लेवल टू आणि थ्री कशासाठी आहे, टी सी वगैरे साठी आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे अंडर ग्रॅज्युएटेड आहे टू आणि थ्री, आणि नंतर four five six level graduate लेवलला आहे. तर दोघांचं कंबाईनच सांगितलंय, दोघांमध्ये काही इतका फरक नाहीये. तर तुम्ही जर आता ग्रॅज्युएशन मध्ये आहात तर मग तुम्ही बीएससी ला आहे, बीकॉम ला आहे, तर आम्ही अपियर फॉर्म भरू का? तर तुमचे फक्त पैसे वाया जातील, बाकी काहीही होणार नाही. फॉर्म भरू नका. ठीक आहे. तुमचा फॉर्म सबमिटच होणार नाही आणि गेले तर पैसे पण निघून जातील, ते रिटर्न येणार पण नाही. तर तसं करायचं नाहीये. जी एज लिमिट आहे ते सांगितलंय, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुमचं बारावी झालेली आहे तर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. अपियर असलेल्यांना फॉर्म इथे भरायचा नाहीये, लक्षात घ्या, समजून घ्या. तर हे होतं आजचा तुमचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतून काय इन्फॉर्मेशन भेटली, काय माहिती भेटली हे मला सांगायचंच आहे. तुमचे फॉर्म जुलै सप्टेंबर मध्ये येणारच आहे. जुलै गेला, ऑगस्ट सुरू झालेला आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचे फॉर्म येतील, कारण आपल्याला ऑलरेडी नोटिफिकेशन आलेलं आहे दहा हजार आठशे जागेंचं. सो तुमची लवकरच फॉर्म फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. डिटेल डॉक्युमेंट आपण एकदा बघून घेतलेले आहे. आधार कार्ड लागतं आपल्याला, व्हॅलिड नंबर लागतो, स्कॅन फोटोग्राफी अँड सिग्नेचर लागते. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे आणि पेमेंटची डिटेल लागणार आहे. तुम्ही पेमेंट कसं करणार, फोटोग्राफची साईज, कास्ट सर्टिफिकेटची साईज आणि सिग्नेचर कशी पाहिजे ते पण इथे दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर किती पैसे रिफंडेबल आहे, किती तुम्हाला रिटर्न येणार आहे हे सुद्धा आपण इथे बघितलेलं आहे. एस सी एस टी असेल तर पूर्ण अडीचशे रुपये रिटर्न येणारच आहे. ओके. Then आहे लास्टचं रिजेक्शन क्रायटेरिया, हा पण आपण बघितला. ब्लर फोटो नको आहे त्यांना, इनव्हॅलिड सिग्नेचर नको आहे, एकच फॉर्म भरायचा आहे, मल्टिपल ऍप्लिकेशन नाही चालणार. एज लिमिटसाठी जे क्लास टेन्थचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागणार आहे, मस्ट आहे, तेच द्या. आणि एज्युकेशन पूर्ण झालेलं आहे, तुम्ही प्रॉपर ग्रॅज्युएट आहात, प्रॉपर बारावी झालेली आहे. मी अकरावीलाच आहे, मी फॉर्म भरतो चालणार नाही. मी ग्रॅज्युएशनच्या लास्ट सेमिस्टरला आहे तर फॉर्म भरतो तर चालणार नाही, कंप्लीट असेल तरच भरायचे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायचं आहे. एकदा सगळ्यांनी जाता जाता बघा रेल्वेतून जा असे, तर सगळ्यांनी काय करायचं आहे, जाता जाता सेशनला अजून ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून घ्यायचं आहे. ह्या व्हिडिओला आपल्या सर्व ग्रुपमध्ये आपल्या सगळ्या फ्रेंडकडे जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर tikkar Marathi S S C and railway exam चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लवकर रेल्वेमध्ये आपली जागा पोस्ट मिळवायची आहे. ठीक आहे, bye bye, take care, wish you all the best. भेटूया पुन्हा न्यू अपडेट सोबत. तोपर्यंत टेक केअर, अभ्यास करत राहा, नोटिफिकेशन तुमची कधीही येईल. जय हिंद, धन्यवाद.